आपण पाहत आहात Satyadarshan News.
नाट्यदिंडीत नाट्य कलावंतांसह पालकमंत्री यांचा समावेश. पालकमंत्र्यांची 10 कोटींची घोषणा. पारंपरिक लोककलांनी व ढोल, ताशा, लेझीम, भगवे लाल फेटे, रांगोळ्याच्या पायघड्या आणि नाट्य कलाकारांच्या उपस्थितीत 100व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाची नाट्यदिंडी आज बलिदान चौक ते नॉर्थ कोर्ट मैदानपर्यंत निघाली. यावेळी नाट्यदिंडीत पालकमंत्री चंद्रकांत पाटील, अखिल भारतीय नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले, सिने अभिनेता तथा विश्वस्त मोहन जोशी, प्राध्यापक शिवाजी सावंत, कार्याध्यक्ष प्रकाश येलगुलवार, सहकार्याध्यक्ष राजा माने, प्रमुख कार्यवाह विजयकुमार साळुंके तसेच विविध मराठी चित्रपटसृष्टीतील कलाकार सहभागी झाले होते. नाट्यदिंडीत नाट्य कलावंतांसोबत तसेच पारंपरिक लोककला असलेल्या वासुदेव पोतराज गोंधळी बहुरूपी तसेच मानाचे नंदीध्वज वारकरी बहुरंगी वेशभूषेतील लोककलाकारांच्या लोककलेने ही नाट्यदिंडी सजली होती. ही नाट्यदिंडी पाहण्यासाठी सोलापूरकरांनी रस्त्याच्या दुतर्फा गर्दी केली होती. शतक महोत्सवी अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाच्या रंगमंचाचे उद्घाटन पालकमंत्री पाटील यांच्या हस्ते झाली. यावेळी पालकमंत्री म्हणाले, नाट्यगृह उभारणीसाठी आवश्यक कार्यवाही करण्याच्या सूचना महापालिकेला केल्या आहेत. शतक महोत्सवी अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन सोलापूर येथे होत असल्याबद्दल आनंद आहे. संमेलन यशस्वी होण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे. नाट्य संमेलन यशस्वी होऊन सर्वांच्या आठवणीमध्ये राहील यासाठी श्री सिद्धेश्वर व पांडुरंग चरणी प्रार्थना असल्याचे पाटील यांनी यावेळी सांगितले. नाट्य संमेलनाचे प्रास्ताविक विजय साळुंके यांनी केले, तसेच मनोगत प्रकाश येलगुलवार व प्राचार्य शिवाजी सावंत यांनी व्यक्त केले.
समोर बसलेले सुद्धा आमची भाषणं ऐकण्यापेक्षा बरेचसे त्यांचे पालक दिसत आहेत, ते आपल्या मुलांची कला बघण्यासाठी उत्सुक असल्यामुळे ह्याच्यापेक्षा जास्त हा उद्घाटनाचा कार्यक्रम चालला तर ते खालून काहीतरी फेकतील एवढं लक्षात ठेवा. आणि त्यामुळे अतिशय कमी वेळामध्ये स्वागत समिती अध्यक्ष म्हणून मी माझं बोलणं पूर्ण करेन. 100व्या अखिल भारतीय विभागीय मराठी नाट्य संमेलन सोलापूर याचा उद्घाटनाचा कार्यक्रम उद्या होईल, परंतु प्रामुख्याने ज्या मंचावरून हे कार्यक्रम व्हायचे त्या मंचाचं पूजन असा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. त्याला व्यासपीठावर बरीच मंडळी उपस्थित आहेत. 2-3 जणांचाच उल्लेख करेन, कारण मगाशी म्हटल्याप्रमाणे कार्यक्रम जो तिथे प्रचंड आपापसात गप्पा चालल्या आहेत, ज्याला म्हणतात की कलका चाललेला आहे, तो बघता मी फार वेळ लोकांची नावं घेण्यात काही पॉईंट नाही. प्रामुख्याने ज्यांनी आता अनेकांनी म्हटल्याप्रमाणे, भाऊसाहेब भोयरांनी म्हटल्याप्रमाणे किंवा प्रकाशरावांनी म्हटल्याप्रमाणे, ज्यांनी हा विषय लावून धरला विजयकुमार साळुंके, असे विजयकुमार साळुंके जे या नाट्यसंमेलनाचे प्रमुख कार्यवाहक आहेत, ज्यांच्या चलो आगे बढो असूनही आणि पालकमंत्री असूनही असं वाटलं होतं की कसं होणार, पण शिवाजीराव सावंतांनी असं म्हटलं की प्रामुख्याने कुठल्याही मोठ्या कार्यक्रमामध्ये मंडप, जेवण आणि निवास म्हणजे येणाऱ्यांची हॉटेल, हॉस्पिटल सर्व मान्यवर. माझ्या पुढे चाललं हे संमेलन कसं होणार आहे याची माहिती एका मी इथेच राहिला असतो, सगळे दिवस उपलब्ध असतो, तर मग तुम्हाला याच्यापेक्षा 100 पटीने मी मोठं करून दाखवलं असतं. पण एकाच वेळेला सोलापूर जिल्हा माझ्याकडे आहे, अमरावती जिल्हा माझ्याकडे आहे, पुण्याचा आमदार मी आहे, मंत्री म्हणून मुंबईत जायचं आहे आणि मूळ कोल्हापूरचं असल्यामुळे आठवड्यात एकदा कोल्हापूरलाही जायचं आहे. ह्या सगळ्या याच्यामध्ये वेळेची माझी खूप ओढाताण चालते. तरीही आत्ता मी 2 उल्लेख केले, पण असे खूप उल्लेख मी उद्या करणार आहे. अशांच्या सहकार्यामुळे हे 100रावं मराठी नाट्यसंमेलन इथे यशस्वी होईल. या नाट्यसंमेलनाच्या निमित्ताने मला सर्व संयोजकांनी असा आग्रह धरला की सोलापूर ही कलाकारांची भूमी आहे. आता मी प्रामुख्याने वेगवेगळ्या कलाकारांच्या कलाकृती पाहते. जुळे सोलापूरला आम्हाला एक नाट्य मंदिर तुम्ही द्या असं त्यांनी म्हटलं आणि मी ते ताबडतोब घोषित केलं आहे. महानगरपालिका त्याच्या तयारीला लागली आहे. महानगरपालिकेने एक प्लॉट असाइन केला, त्याची सगळी कागदपत्र पूर्ण केली. नियोजनचा मी असतो, त्यामुळे 10 कोटी रुपये मी लगेच सँक्शन केले. लागले तर मी सुधीरभाऊ मुनगंटीवारांकडे सांस्कृतिक विभागाकडे मागेन. पण ह्या निमित्ताने जसं आपलं एक परंपरागत नाट्यगृह हुतात्मा आहे, तसं जुळे सोलापूरमध्ये एक नाट्यगृह करण्याची या निमित्ताने मी घोषणा केली आणि ते मी व्यवहारात आणेन. आणि पुढचे 3 दिवस, आज, उद्या, परवा जे अनेक कार्यक्रम या ठिकाणी पाहिजेत, प्रचंड मोठ्या संख्येने नाट्यक्षेत्रातली मोठमोठी मंडळी येऊन पोचली आणि ते आता जिल्ह्यातल्या ज्या अन्य शाखा आहेत त्या ठिकाणी कार्यक्रमाला गेली आहेत. वेगवेगळ्या वेळेला ते त्यांच्या कलाकृतीमधून आपल्या सगळ्यांसमोर येणार आहेत. मी हे नाट्यसंमेलन अतिशय चांगलं व्हावं, यशस्वी व्हावं, सगळ्यांना आनंद देणारं व्हावं. मला
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.